शुभविवाह या मालिकेच्या बारा ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये इकडे भूमी सांगत असते, हे बघ आकाश, शंकर्षणवरती असलेले हे आरोप करणं बंद कर. संकर्षण निर्दोष आहे आणि मुळातच पोस्टमॉर्टम रिपोर्ट आले ना की हे सगळं सिद्ध होणार आहे की संकर्षण निर्दोष आहे. यावरती आता इकडे संकर्षण येतो आणि ते पोस्टमार्टम रिपोर्ट जर का मॅनेज केले नाही तरच हे सगळं शक्य आहे. त्यावरती आता दारातच उभं राहून तो हे सगळं बोलत असतो. त्यावरती रागिणी म्हणते, हे बघा, हे सभ्य माणसाचं घर आहे, इथे घरात येऊन बोला, उगाचच तमाशे नको आहेत, महाजनांची काहीतरी प्रतिष्ठा आहे. यावरती संकर्षण म्हणतो, दिसली ना महाजनांची प्रतिष्ठा, संस्कार, त्यांचं जे काही आहे ते सगळं सगळं दिसलेलं आहे. मुळातच महाजन हे काय आहेत ते मला कळालेलं आहे. यावरती आता इकडे भूमी म्हणते, संकर्षण काय म्हणायचंय तुम्हाला? यावरती संकर्षण सांगतो, रिपोर्ट मॅनेज नाही ना केले तर हे सगळं शक्य होणार आहे. यावरती भूमी म्हणते, आणि कोण रिपोर्ट मॅनेज करून आणेल? यावरती मग आता तो सांगे सांगतो म्हणजे संकर्षण सांगायला लागतो, या सगळ्याचा जो कोणी सूत्रधार आहे ना तोच रिपोर्ट मॅनेज करणार. यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, काय बोलताय तुम्ही? यावरती संकर्षण म्हणतो, हो भूमी, हे सगळं आकाशने घडवून आणलेलं आहे, आकाश या सगळ्याचा सूत्रधार आहे. त्यावरती आकाश म्हणतो, वेड लागले का तुला, काय बडबडतोयस, मी का हे सगळं करेन? असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, मग काय, हे सगळं तूच केलेलं आहेस, कारण मुळातच या सगळ्याचा सूत्रधारच तू आहेस. मुळातच मी भूमीला तुझ्यापासून दूर नेलं, तुझी अब्रू हे झाली आणि तुला या सगळ्यामध्ये त्रास झाला ना, आणि म्हणूनच म्हणूनच तू हे सगळं घडवून आणलेलं आहेस हे मला समजलेलं आहे. मुळातच मला कळलंय की तू ज्या हॉस्पिटलमध्ये त्या म्हणजे कोलतेला घेऊन गेला होतास ना, त्याच हॉस्पिटलमधून तू कोलतेला आता डायरेक्ट डायरेक्ट माझ्या हॉस्पिटलमध्ये का घेऊन आला होतास? मला सगळं सगळं समजलेलं आहे. आकाश म्हणतो, का घेऊन आलो होतो म्हणजे? अरे ते आजारी होते आणि ते तुझ्या जवळचं दुसरं हॉस्पिटल कुठचंच नाही आहे आणि म्हणून त्याला तिकडे घेऊन आलो होतो, त्यात काय एवढं? असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, नाही नाही इतकंच नाही आहे, कसं आहे ना, तू मुद्दामच माझ्याकडे हे सगळं घेऊन आलास, तुला ना तुला इन्सिक्युरिटी होती, भूमी आता माझ्याकडे असते, महाजनांची सून महाजनांची सून तुला सोडून माझ्याकडे आले हे तुला कदापि शक्य होणार नव्हतं आणि त्याचा बदला घेण्यासाठी तू कोलतेंना माझ्या माझ्या हॉस्पिटलमध्ये आणलंस, त्या छोट्याशा हॉस्पिटलमधून बाहेर काढून तू माझ्या हॉस्पिटलमध्ये आणलंस, जेणेकरून कोलतेंचा मृत्यू तुला घडवून आणता येईल आणि त्यानंतर माझा बदला घेता येईल. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, ही तुझी खोटारडी गोष्ट आहे ना, ही बिलकुल बंद कर. मुळातच मुळातच मला तर असं वाटायला लागले ना की मी भूमीला डिवोर्स देत नव्हतो आणि त्यामुळे मी भूमीला डिवोर्स देत नाही आहे या कारणासाठीच आता इकडे तू माझा हे करण्यासाठी तू आता कोलतेंचा जीव घेतलेला आहेस. असं म्हणत दोघं एकमेकांवरती आरोप करत असताना भूमी म्हणते, बस करा, हे अजिबात होणं शक्य नाहीये. यावरती मग आता लगेचच आकाश म्हणायला लागतो, हे बघा, माझ्याच घरात उभं राहून तुम्ही मला जे काही बोलताय ना ते अजिबात मी ऐकून घेणार नाहीये. रागिणी म्हणते, बस झालं, आमच्या घराचे हे संस्कार नाहीयेत आणि आमच्या घरात येऊन तुम्ही हे सगळं जे काही बोलताय ते आम्ही कुणीही कुणीही ऐकून घेणार नाही. असं म्हणत आता इकडे दोघं जण एकमेकांवरती चिडलेले असताना रागिणी आगीमध्ये तेल ओतण्याचं अचूक काम करत असते आणि त्यावरती मग आता इकडे रागिणी सांगायला लागते, अलिबागमधलं महाजनांचं एक प्रतिष्ठित नाव आहे आणि त्यांच्यावरती असे आरोप करताना लाज नाही वाटत? यावरती मग आता इकडे अथर्व सांगायला लागतो, हो, मुळातच मुळातच आता या सगळ्यामध्ये अलिबागमध्ये चौकशी कर, आकाश महाजन कोण आहेत ते. आकाश महाजनांच्या बद्दल आता ह्या अशा चौकशा विचार, त्यांना विचार नक्की काय आहे ते आकाश महाजन हे. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतोय, बघ मला कोणाला काही विचारायची गरज नाहीये. यावरती मग आकाश भूमीकडे येतो, बाकी कुणाचंही जाऊ दे, पण पण भूमी तू सांग, तू सांग मला की तुला असं वाटतंय का की मी हे असं करू शकतो? बोल, मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र भूमी सांगते, नाही, मला ठाम विश्वास आहे की आकाश आकाश कधीच हे सगळं करणार नाही आणि यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आकाश सांगायला लागतो, ऐकलंस ऐकलंस भूमी काय म्हणते ते? यावरती मग आता संकर्षण सांगायला लागतो, मुळातच मुळातच या सगळ्यामध्ये आता मला कसलाही काहीही विश्वास नाहीये. विवेक सरांच्या सोबतचे तुझे संबंध किती चांगले आहेत हे मी सोशल मीडिया अकाउंट चेक केले आणि पाहिलेलं आहे. सोशल मीडिया अकाउंटवरती विवेक सर आणि तू तुम्ही किती क्लोज आहात एकमेकांच्या हे सगळं सगळं मला आता माहिती आहे. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, त्याचा काय संबंध? विवेक सरांसोबत मी क्लोज असणं आणि त्यानंतर माझा आणि त्यांचा संबंध असणं याच्याशी तुझा काय प्रॉब्लेम आहे? यावरती संकर्षण म्हणतो, तू हे सगळं घडवून आणलेलं आहेस. मुळातच तू आता माझ्या हॉस्पिटलमध्ये माझ्या हॉस्पिटलमध्ये आता इकडे त्या माणसाला आणण्याचं कारणच हे होतं की तुला हे सगळं मॅनेज करायचं होतं. दोघं जण ह्या सगळ्यामध्ये आता एकमेकांच्या सोबत ज्या वेळेला भांडत असतात त्याच वेळेला मग आता रागिणी म्हणते, हे बघ संकर्षण, तू उगाचच इकडे येऊन जो काही तमाशा करतोयस ना हा तमाशा अगदी अयोग्य आहे. मुळातच तू आमच्या घरात येऊन आमच्याच घरांवरती हा जो काही आरोप करतोयस ना हा आरोप मी अजिबात सहन करणार नाहीये. आणि खबरदार आकाशबद्दल एक जरी वाक्य बोललास तर. तुझे संस्कार दिसतायत, तू आमच्या सुनेला घेऊन इकडून निघून गेलेला आहेस. यावरती आकाश म्हणतो, मुळातच मुळातच तू जे काही हे असं करतोयस ना कटकारस्थानं, या कटकारस्थानांच्यामुळे तू आता मी कोमामध्ये असताना नक्की काय केलंयस ना या गोष्टी सुद्धा आता मला समजत नाहीयेत. मुळातच तू कोमामध्ये असताना ज्या काही गोष्टी केल्यास ना त्याच नंतर त्याच नंतर आता भूमीला तू माझ्यापासून दूर घेऊन जाण्यामध्ये यशस्वी ठरलेला आहेस हे मला समजलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता संकर्षण म्हणतो, बाद झालं, मला काही ऐकायचं नाहीये. तुला जर का इतकं सिद्ध करायचं आहे तर घे घे क्षितिजाची शपथ. क्षितिजाची शपथ घेऊन सांग मला की तू हे सगळं केलेलं नाहीयेस म्हणून. असं म्हणत तो डायरेक्ट आता क्षितिजाची शपथ घ्यायला सांगतो. त्यावरती आकाश म्हणतो, हे बघ संकर्षण, मुलांना उगाचच मध्ये आणण्याचं काहीच कारण नाहीये. तू उगाचच मुलांना मध्ये आणू नको, समजलं? यावरती संकर्षण म्हणतो, बरोबर आहे, तू का शपथ घेशील तुझ्या मुलीची? यावरती मग आता इकडे आकाश सांगायला लागतो, हे बघ, मी माझ्या मुलीची शपथ घेईन की नाही, नाहीच घेणार, कारण मला ह्या सगळ्यामध्ये मुलांना आणायचंच नाहीये. पण तुझं काय, तू तू तुझ्या मुलाची खोटी शपथ घेऊ शकतोस. असं म्हटल्यावरती संकर्षण चिडतो आणि ए आकाश, मी माझ्या मुलाची खोटी शपथ का? आणि बोलता बोलता तो पटकन बोलून जातो, तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझी बायको माझी बायको गेली, माझा मुलगा अनाथ झाला. पण आकाश फ्लो फ्लोमध्ये सांगायला लागतो, तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझ्या मुलीचे आई वडील दुरावले, हे तुला लक्षात येत नाहीये का? पण हे सगळं जे चालू असतं त्यामध्ये संकर्षण जे वाक्य बोललेलं असतो की तुझ्यामुळे माझी बायको गेली, हे आता आकाशच्या कानावरती तर पडलेलं असतं, पण आकाशच्या म्हणजे माइंडमधून ते वाक्य तसंच निघून गेलेलं असतं. आकाशच्या माइंडमधून ते वाक्य जातं, पण या गोष्टीचा नंतर नंतर त्याला आता आठवण येणार असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे भूमी सांगते, हे बघा, मग आकाशसुद्धा असं काही करणार नाही आणि संकर्षणसुद्धा असं काही करणार नाही, या गोष्टीवरती माझा विश्वास आहे. त्यावरती मग रागिणी म्हणायला लागते, ए भूमी, तू एका बाजूने बोल ना, तू दोन्ही बाजूनी ढोल बडवत काय बसलेली आहेस? हे बघ, तू दोन्ही बाजूने ढोल बडवतेस याचा अर्थ तरी काय? भूमी म्हणते, कारण माझा दोघांवरती सुद्धा विश्वास आहे. त्यावरती संकर्षण म्हणतो, नाही भूमी, मी तुला मुळातच दाखवतोय, हे बघ, हे विवेक सरांचे रिपोर्ट आणि हे रि मला नोटीस आलेली आहे, मला नोटीस आलेली आहे. आणि तो ते पेपर भूमीला दाखवतो. भूमी म्हणते, काय, लायसन रद्द करण्याबद्दलची नोटीस? यावरती तो सांगायला लागतो, हो, लायसन रद्द करण्यावरची नोटीस मला मिळालेली आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच तो आता सांगायला लागतो, हे बघ, आणि हे बघ, विवेक सरांनी ही नोटीस पाठवले आणि विवेक सरांचे आणि आकाशचे किती संबंध आहेत हे सोशल मीडियावरती सगळं प्रूव्ह झालेलं आहे. हे सगळं आकाशने केलंय यावरती मला आता शंका नाहीये. आकाश म्हणतो, गप्प बस खोटारड्या. आणि दोघांच्या मध्ये इतकी मारामारी होते, दोघं एकमेकांची कॉलर धरतात. आणि आता इकडे आकाश म्हणतो, मुलाची खोटी शपथ घेणाऱ्या माणसासोबत मला काही बोलायचंच नाहीये. मग आता इकडे तो पेटून उठतो, पेटून उठून एकमेकांच्या सोबत भांडणं सुरू. भूमी त्या दोघांना वेगळं करण्याचा, त्यांची भांडणं थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण पण ते दोघंजणं काही ऐकत नाहीत आणि या सगळ्यामध्ये आता दोघंजणं एकमेकांवरती तुटून पडतात.
सगळेच जण भांडणं थांबवण्याचं काम करत असतात, पण पण या सगळ्यामध्ये भांडणं थांबत नाहीत आणि भांडणं विकोपाला जातात. भांडणं विकोपाला गेल्यामुळे आता इकडे आकाश पेटून उठतो आणि आता शंकर्षणच्या अंगावरती धावून जातो. भूमी त्या दोघांना वेगळं करते. बस झालं, बस झालं, संकर्षण घरी चला, आता इकडे थांबण्यात काही अर्थ नाहीये, उगाचच वाद वाढवायचा नाहीये, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून घरी चला असं म्हणत इकडे आता शंकर्षणला शंकर्षणला ती घेऊन जाते. तोपर्यंत निघताना संकर्षण म्हणतो, मला अडकवण्याचा प्रयत्न केलास ना खबरदार. यावरती आकाश म्हणतो, जा रे जा, मी बघून घेईन काय आहे ते, तू मला अजिबात सांगायला येऊ नकोस असं म्हणत आकाश त्याच्यावरती चिडतो आणि रागारागात दोघांच्या मध्ये वाद अधिकच विकोपाला गेलेले असतात. दोघं जण एकमेकांसोबत भांडून नंतर निघून जातात. इकडे घरी आता ओजसच्या हातामध्ये एक पेपर पडलेला असतो. ओजस त्यावेळेला तो पेपर वाचत असतो आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की संकर्षण अधिकारी यांच्या हातून एक पेशंट दगावला. हे आता ऐकल्यावरती लगेचच संकर्षण तिकडे येणार तोपर्यंत इथे आता सांगत असतो ओजस की आजोबा आजोबा मला एक गोष्ट सांगा ना, काय आहे हे? म्हणजे आजोबा म्हणजे बाबांनी खरंच कोणाला तरी मारलंय का? बाबांनी पेशंटला मारलंय का? असं म्हटल्यावर ती आजोबा म्हणतात, नाही रे, काहीतरी काय, तू उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं काही नाहीये. यावरती मग आता इकडे लगेचच सुलोचनाबाई सांगायला लागतात, कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा म्हणजे आधी आधी माझ्या माझ्या पल्लूचा जीव झाला, आता ह्या पेशंटचा. तोपर्यंत तिकडे भूमी येते आणि ओजस बाळा नाही नाही, हे असं काही नाही आहे, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुझे बाबा असं कधी करतील का? तुला तरी वाटतंय का तुझे बाबा असं काही करतील? नाही नाही, तुझे बाबा असं कधी करू शकणार नाहीयेत. एक गोष्ट लक्षात घे, तुझ्या बाबांना या सगळ्यामध्ये आता अजिबात कोणीतरी अडकवलेलं आहे आणि म्हणून म्हणून तुझे बाबांच्याबद्दल तू उगाचच मनामधला जो गैरसमज आहे तो काढून टाक. बाबांनी असं काही केलेलं नाहीये. असं म्हटल्यावर ती सुलोचना सांगायला लागते, का त्या खोट्या मुलाला खोटी आशा का दाखवताय? त्याला माहिती आहे त्याचा बाप कसा आहे तो. एकदा अपघात केला आणि त्यावेळेला त्यावेळेला माझ्या माझ्या आता इकडे पल्लूचा जीव झाला आणि आता आता हा अपघात आणि आता एका निष्पाप माणसाचा जीव घेतलाय. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात आजोबा की हे बघ ए, तू शांत बस बरं, ओजसच्या मनामध्ये नको ते काही. त्यानंतर मग आता इकडे भूमी त्याच्या जवळ येते आणि ओजस बाळा दे तो पेपर, वेड्यासारखं काहीतरी ऐकू नकोस. अरे तुझे बाबा खूप चांगले डॉक्टर आहेत आणि तुझ्या बाबांनी कधीही कधीही कुणाला त्रास देण्याचं बिलकुल काम केलेलं नाहीये असं म्हणत ती आता ओजसला आपल्या जवळ घेते. ओजसला जवळ घेऊन त्याला समजावते आणि त्यानंतर त्याला आता पटवते. तोपर्यंत सुलोचना म्हणते, ओजस. यावरती आजोबा चिडतात आणि हे बघ, अजिबात तू एक शब्द बोलू नकोस, ओजसच्या मनामध्ये उगाचच उगाचच या सगळ्यामध्ये विष पेरण्याचं काम तू करू नकोस असं म्हणत ती आता तो आजोबा त्यांना ओरडतात. यावरती आजोबांना ती सांगायला लागते, नाही नाही, अजिबात मला काही ऐकायचंच नाही आहे. हा माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो, हा माणूस काहीही करू शकतो, यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. त्यावरती भूमी म्हणते, एक मिनिट, काय बोलताय तुम्ही? तुम्ही आता हे सगळं बोलून ना ओजसच्या मनावरती परिणाम करताय आणि याचा काय परिणाम होऊ शकतो तुम्हाला माहिती आहे का? ओजस मनातून खचून जाऊ शकतो आणि ओजस या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास होईल त्याला, असं काही तुम्ही वागू नका, असं आता तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे ओजसला घेऊन भूमीजवळ बसते आणि त्यानंतर संकर्षण पूर्णपणे हादरतो. त्याला एकच गोष्ट वाटत असते की ओजसला या सगळ्यामधलं काहीही कळायला नको आहे. तोपर्यंत आता इकडे सुलोचना सांगते, तुझं तर तोंड बंद कर, कसं आहे ना, तू आमच्या ह्याच्यामध्ये पडू नको, तुला ज्या गोष्टी माहीत नाहीत त्या गोष्टींच्याबद्दल बोलू नको. त्यावरती आता आजोबा म्हणतात, हे बघ ओजस बाळा, तू एक काम कर, तू आतमध्ये जा, आतमध्ये जा आणि निवांतपणे झोप बरं, असं आता तो म्हणायला लागतो. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ओजसला तो आत नेतो आणि चल आत चल सुलोचना, आत चल, असं म्हणत सुलोचनाला सुद्धा आजोबा आत नेतात. त्यानंतर मग आता इकडे संकर्षण पूर्णपणे हतबल होतो. संकर्षणला भूमी सांगते, संकर्षण तुम्ही शांत व्हा. संकर्षण म्हणतो, कसा शांत होऊ मी? हे सगळं इतकं सगळं घडत असताना मला आता मला स्वतःलाच समजत नाहीये की माझ्यासोबत काय घडतंय ते. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, एक मिनिट, तुम्ही आरशात बघा स्वतःला, आरशामध्ये स्वतःला बघितलं तर तुम्हाला समजेल, तुम्हाला समजेल की नक्की आता तुमच्यासोबत काय घडतंय ते. म्हणजे जो माणूस एकदम शांत असतो ना, त्या माणसाला कधीही आपलं रौद्ररूप पाहायला आरशात आवडत नाहीये. तुम्ही असे आहात का? आरशामध्ये पाहिलं तर तुम्हाला कळेल की तुम्ही कशा पद्धतीने वागताय किंवा तुम्ही स्वतःला कशा पद्धतीने त्रास करून घेताय, असं म्हणत भूमी संकर्षणला आरशात दाखवते आणि त्यानंतर मग आता भूमी सांगायला लागते, बघा बघा तुम्ही आरशामध्ये. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, तुझं म्हणणं बरोबर आहे, तू जे काही म्हणतेस ते मला पटतंय, म्हणजे मुळातच मी अशा प्रकारचा माणूसच नाही आहे, पण पण परिस्थिती आणि हे सगळं याच्यामुळे मी अशा प्रकारे घडलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांग ती सांगायला लागते, मग त्यासाठी परिस्थितीला आपल्या स्वतःवरती तुम्ही अजिबात हावी होऊन द्यायचं नाही आहे, अजिबात स्वतःला परिस्थितीला करायला लावू नका, असं म्हणत ती आता त्याला समजवत असते. तोपर्यंत मग हे सगळं चालू असताना तो म्हणतो, बरोबर आहे तुझं भूमी, पण तरीसुद्धा मला आता खूप टेन्शन वाटतंय, हे सगळं आता समजायला नको ते म्हणजे इकडे आप म्हणजे ओजसच्या समोर या नको त्या गोष्टी यायला नकोत, ओजसला या सगळ्यामध्ये काहीही गोष्टी समजायला नकोत असं मला वाटतंय. यावरती भूमी म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, ओजसच्या समोर कोणत्याही गोष्टी येणार नाहीत याची जबाबदारी माझी. ओजस लहान आहे, त्याच्या बालमनावरती परिणाम होणार नाही, हे सगळं सगळं आता आपण पाहायचं आहे, असं आता ती म्हणायला लागते. हे सगळं होत असताना मग आता इकडे आपल्याला हॉस्पिटलचा सीन दाखवला जातो. हॉस्पिटलमध्ये आता इकडे त्या दिवशी लगेच रिपोर्ट पोस्टमॉर्टम रिपोर्ट येणार असतात. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यावरती सगळ्या गोष्टी क्लिअर होणार असतात आणि त्याच वेळेला इकडे आकाशसुद्धा ऑफिसमध्ये आलेला असतो. त्यावरती संकर्षण म्हणतो, जर आकाशने रिपोर्ट मॅनेज केले नाही तर सगळ्या गोष्टी ठीक होतील, पण पण जर आकाशने रिपोर्ट मॅनेज केले तर? यावरती आकाश म्हणतो, मला रिपोर्ट मॅनेज करायची काहीच गरज नाही आहे, पण पण या सगळ्यामध्ये ज्या वेळेला खरे रिपोर्ट समोर येतील ना त्याच वेळेला आता इकडे सगळं सत्य समोर येणार आहे आणि रिपोर्टमध्ये तू दोषी अडस अडक आढळलास ना संकर्षण, तर मी तुला बिलकुल सोडणार नाही आहे, असं म्हणत आता इकडे संकर्षण आणि आकाश यांच्यामध्ये बाचाबाची चालू असते. तोपर्यंत तिकडे आता मेडिकल काउन्सिलिंगचे अधिकारी आलेले असतात आणि त्यांनी आता दोघांनाही आत बोलवलेलं असतं. ताबडतोब दोघंजणं डायरेक्ट आतमध्ये येतात आणि जे काही रिपोर्ट आलेले असतात ते रिपोर्ट बघून आता भयंकर धक्का सगळ्यांना बसणार असतो. या सगळ्यामध्ये आता रिपोर्टमध्ये काय आलंय आणि ह्या रिपोर्टचं सत्य ज्या वेळेला समोर येणार तेव्हा या दोघांच्या मध्ये काही प्रकारची भांडणं होणार हे येणाऱ्या भागातच कळणार.